जिजाऊ जय शिवराय. बांधवांनो सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. हे आपले संदीपराव गव्हाणे म्हणजे रक्ताचे मावळे काय असतात, विचारवंत निष्ठावंत काय असतात, यांच्याकडे बघून आपल्याला शिकायला पाहिजे. तर जरांगे पाटलांच्या नेतृत्वानं जेव्हापासून उभारी घेतली तेव्हापासून असे तळागाळातले एकनिष्ठ असणारे आणि समाजाविषयी ज्यांना जाण आहे असे तळमळीचे कार्यकर्ते, ज्यांचं की फार मोठं योगदान आहे या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये. आणि संदीपरावला आपण एक दोन तीन प्रश्न विचारूयात, त्या ज्याच्याकरून त्यांनी आतापर्यंत केलेलं जे काही त्यांचा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रियता आहे त्यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. जय जिजाऊ सर, एक एक दोन मिनिटात आपला एक परिचय द्या.
जय जिजाऊ. मी संदीप वैजनाथराव गव्हाणे, गाव चाटोरी, राहणार परभणी.
बरं, आपण हे सायकलीवर जे काही जागृती करताय भेटीगाठी दौऱ्याच्या दरम्यान, आतापर्यंत आपल्या परभणीच्या कोणकोणत्या गावांमध्ये आपण फिरलेला आहात?
मी आतापर्यंत जनजागृती करत जांबला गेलतो, जांबून कारेगावला गेलतो, मांडाखळीला गेलेलो आहे. आता उद्याच्याला पोखर्णीला जाणार आहे, बामणगावला जाणार आहे. आणि परभणी ते मुंबई सायकलवारी दिनांक तेवीस ऑगस्टला मी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज हां तेवीस ऑगस्टला निघणार आहोत.
चोवीस ऑगस्टला आपण निघणार आहात. आपला या सायकलवारीचा रूट काय असणार आहे?
सायकलवारीचा रूट आहे माझा पहिले माजलगाव, पाथर्डी, अहमदनगर, आळंदी आणि वाई, मुंबई.
तर तमाम वायू मुंबई आपल्या तमाम मावळ्यांना ही सायकलवारी अतिशय अनमोल आणि खूप मेहनतीने काढलेली, आणि जिथे जिथे या रूटवर आपले मावळे असतील कृपया आपण यांना हौसला अफजाई करायचं आहे, यांना प्रचंड उत्साह द्यायचा आहे, आपल्याला उत्तेजना द्यायची आहे आणि त्यांचं हे जे कार्य आहे, मग असे जे तळागाळातील आणि विचारवंत एकनिष्ठ असणारे मावळे नक्कीच असे जर मिळाले तर आपल्याला मराठ्यांना जे काही आरक्षण पाहिजे आपल्याला कुणबीमधून ओबीसीमधून सरकारवर दबाव आणून आणि मुंबईमध्ये होणारा जो आतापर्यंतचे जे मुंबईचा जो अठ्ठावन्न मोर्चा झाले शेवटचा, त्याच्याहीपेक्षा महाविराट मोर्चा करण्यासाठी आपल्याला सर्वांना सहकार्य करायचं आहे. तर तुम्ही आपण ज्या ज्या गावामध्ये गेलात त्या गावात गेल्या तर त्यानंतर विरोधक जे आरोप करतायत की जरांगे पाटलांच्या मागे आता कोणी नाही, काय वाटतं आपल्याला गावामध्ये मिळालेल्या प्रतिसादावरून?
मला तर असं वाटतं की उद्या एकोणतीस ऑगस्टला जे मुंबईमध्ये मराठ्यांची सुनामी येणार आहे, मराठ्याची सुनामी येणार आहे, सरकारला हे तोलणं खूप कठीण जाणार आहे.
अरे वा, सुनामीच येणार आहे. धन्यवाद. येस,
एवढा जनसमुदाय जरांगे पाटलाच्या मागं आहे. जगाला हेवा वाटला असा मराठ्यांचा उद्या एकोणतीस ऑगस्टला मोर्चा होणार आहे.
नक्कीच. आणि असं एक बघण्यात आपल्या येते का की जो आपले जुरा जुन्या मोर्चांमध्ये किंवा जुन्या वेळेस जे ओबीसी बांधव आपल्याला प्रचंड विरोध करायचे, आता हेच प चित्र जरांगे पाटलांनी जेव्हापासून भूमिका घेतली, ज्ञानेश्वरीताई मुंडेला साथ द्यायची, धनगर बांधव अनेक आपल्यासोबत येत आहेत, तुमच्या असं निदर्शनास आला की ओपी बांधव ओबीसी बांधव पण आपल्या या लढ्यामध्ये आपल्याला सहकार्य करत आहेत?
हो. नाही, शंभर टक्के ओबीसी बांधव हा तन मन धनाने या लढ्याला पाठिंबा देत आहेत. वरच्या राजकारणी काही म्हणत असतील पण तळागाळातील जे ओबीसी बांधव आहेत पूर्ण जरांगे पाटलाच्या लढ्याला साथ देत आहेत.
बरं, धन्यवाद. आणि ही आहे तळागाळातील मा जनसामान्यांची भावना. फक्त विरोध दाखवला जातो जे काही चेले चपाटे आहेत सरकारचे यांच्याकडून, परंतु जनतेच्या मनातली, कारण अठरा पगड जातील तमाम जात बांधव आम्ही सर्वजण एक राहतो, एकनिष्ठिताने एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो आणि तमाम मराठ्यांच्या या आंदोलनामध्ये आपले मातंग बा बांधव पण आलेले आहेत, त्यांचं आपण थोडंसं एक मिनिटाचं विवेचन घेऊया. सर धन्यवाद. काय निदर्शनास येतं आपले की मराठा मराठ्यांनी जे आंदोलन उभं केलं आहे त्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आपलं पूर्ण सहकार्य आहे का सर?
कारण योग्य आहे, कारण जे तळागाळातील मराठा समाज जे राहिलेला आहे, कारण त्याची उन्नतीच नाही, अशाला त्याचा न्याय भेटला पाहिजे आणि आरक्षणसुद्धा मिळालं पाहिजे, ही आमची मातंग समाजाची सुद्धा मागणी आहे.
बरं.
कारण सर्वच काही समाजात कोण्याच समाजामध्ये जे वरिष्ठ होऊन गेले ते वरिष्ठच आहेत, जे तळागाळात आहेत ते तळागाळातच आहेत, अशाला आरक्षण.